जवळी सेवे लागे सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. आहो स्वामी तुकिया देवा, या न करावा भेद. असो नसो भाव आम्हा तुझिया ठाया, कृपा दृष्टी पाहे मजकडे पंढरी राया. श्री कीर्तनाचे नटनाचे नासिले व्यवसाय प्रायश्चित्ताचे, ते नामच नाही पापाचे ऐसे केले. प्राप्त प्रसंगी सेवेकरता घेतले ज्ञानेश्वरीच्या नवव्या अध्यायातील या ओवीच्या द्वारे माऊली तुम्हाला मला कीर्तनाची महती सांगतात, नामस्मरणाची महती सांगतात. बाबा या नामस्मरणानं काय होतं तर कीर्तनात हा नटल्यानं, कीर्तनात नाचल्यानं, कीर्तनात नटल्यानं जीवनातलं पाप नाहीसं होतं, पाप भस्म होतं, हा जळून मात्र खाक होतं. पण कधी कुठे कीर्तनात, कीर्तनात नटल्यानं आणि कीर्तनात नाचल्यानं पाप नाहीसं होतं. आणि लग्नात नाचल्यानं आणि वरातीत नाचल्यानं बाकी पाप बसतं. नाचावं कुठं तर कीर्तनात नाचा. नाचून कीर्तनाचे रंगी ना ज्ञान दीप लावू जगी. कीर्तनात असं नाचावं की देहभान व्हावं, देहभान व्हावं. हा लाज भय शंका सुराला मान. हा नाचायचं नाही, मला शंका आली की नाही, निर्भर होऊन ते कीर्तनात नाचायचं.
बरोबर आहे महाराज.
हा ते कीर्तनात.